मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे भारतीय इतिहासातील शिक्षण क्षेत्रातील क्रांतिकारक दिवस होय. 7 नोव्हेंबर विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आज 7 नोव्हेंबर शिक्षणाचे शिल्पकार, शिक्षण सम्राट, शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणाचे प्रणेते, शिक्षणाचे क्रांतिकारक, अनाथांचे नाथ, दीनदुबळ्यांचे कैवारी, भारताचे संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रथम शाळा प्रवेश म्हणजेच विद्यार्थी दिवस म्हणून ओळखला जातो. आज विद्यार्थी दिवसानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. शिक्षण हे विकासाचे, प्रगतीचे साधन म्हणून शिक्षणाला महत्त्व देणारे, शिक्षण व पुस्तकावर जीवापाड प्रेम करणारे, पुस्तक म्हणजे जीव की प्राण असणारे, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेतील पहिला प्रवेश दिन म्हणजे 7 नोव्हेंबर हा विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचा धाडसी निर्णय घेण्यात आला. त्यांचा धाडसीपणा, त्यांचे चातुर्य, त्यांचे ज्ञान, कौशल्य व त्यांच्या कार्यातील प्रामाणिकपणा या गुणामुळेच ते भारतरत्न ठरले. हा आज आधुनिक काळातील विद्यार्थ्यांना त्यांच्यापासून खूप मोठी प्रेरणा मिळते. जीवन जगण्याची व संघर्षाला तोंड देण्याची कला व धाडस प्राप्त होते. म्हणून आधुनिक काळातील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त वाचन करणे अत्यंत गरजेचे आहे. आजचा दिवस हा भविष्यातील देशाचा आधारस्तंभ आहे. आजचा विद्यार्थी उद्या देश घडविणारा आहे. आजचा विद्यार्थी उद्या देशाचे संरक्षण करणारा आहे. आजचा विद्यार्थी हा उद्या देशावर राज्य करणारा आहे. म्हणून तो प्रामाणिक, चरित्रवान, कार्यकुशल, कर्तव्यदक्ष, देशप्रेमी, समाजहिताचा विचार करणारा घडला पाहिजे किंवा बनला पाहिजे. वाचाल तर वाचाल असेच म्हणावे लागेल. आजच्या युगात मोबाईल व इंटरनेट युगात पुस्तकांना दुर्लक्षित केले जात आहे. परंतु पुस्तकाएवढा चांगला मित्र, पुस्तकाएवढा प्रामाणिकपणा, पुस्तकाएवढे खरे ज्ञान इतर कोठूनही मिळणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी ग्रंथालयाशी मैत्री केली पाहिजे. विद्यालयीन युवकांनी मोबाईलचे वेड कमी करून पुस्तकांचे वेड लागले पाहिजे. आजच्या या विद्यार्थी दिवसानिमित्त या महामानवाला व त्यांच्या कार्याला कोटी कोटी विनम्र अभिवादन.